नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 31 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 100 क्विंटल, जास्तीत दर 7425 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7262 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली 4600 क्विंटल, जास्तीत दर 7421 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती धारणी या ठिकाणी आवक आलेली 400 क्विंटल, जास्तीत दर 6900 रुपये क्विंटल जात आहे AKH4 लांब स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती घाटंजी या ठिकाणी आवक आलेली 900 क्विंटल, जास्तीत दर 7050 रुपये क्विंटल जात आहे LRA मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी आवक आलेली 1100 क्विंटल, जास्तीत दर 7435 रुपये क्विंटल.